हे मशीन मला खूप आवडली आहे. जर तुम्हाला कोणी कास्तकारांना जर पाहिजे असेल तर तुम्ही कंपनीला कॉन्टॅक्ट करू शकता, ऑनलाईन बुकिंग करू शकता. ते तुमच्या घरपोच येऊन घरपोच तुमच्या डिलिव्हरी होऊ शकते आणि तुम्हाला डिलिव्हरीचा खर्चसुद्धा लागणार नाही आणि ते मिस्त्रीसुद्धा पाठवणार, ओके करून देणार, चालवून देणार, आपल्याला काहीही तकलीफ होणार नाही.
शेतकरी मित्रांनो, चंद्रपूर जिल्ह्यात सुद्धा आपलं ॲग्रीनियरचं मशीन ऑनलाईन मागितल्यानंतर आपण त्यांना डिलिव्हरी देतो आणि त्यानंतर आपला माणूस तिथे जाऊन शेतकऱ्यांना लाईव्ह डेमो सुद्धा दाखवतो. याचं लाईव्ह प्रात्यक्षिक तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघू शकता की यामध्ये आपले चंद्रपूरचे आपले शेतकरी बांधव त्यांनी आपली यूट्यूब व्हिडिओ बघून त्यांनी आपलं मशीन ऑर्डर केलेलं आहे आणि त्यानंतर आपला माणूस तिथे जाऊन त्यामध्ये त्यांना संपूर्ण माहिती दिली, मशीन त्यांना जोडून दाखवलं, चालवून दाखवलं आणि त्यांच्या शेतामध्ये आपली जी अटॅचमेंट आहे ती सुद्धा त्यांनी खरेदी केलेली आहे, जिचं नाव आहे कल्टिवेटर विथ गुंटका. या अटॅचमेंटचा लाईव्ह डेमो सुद्धा त्यांनी दाखवलेल्या शेतामध्ये आपण त्याचा लाईव्ह डेमो सुद्धा दिला आहे. शेतकरी मित्रांनो, agrineer ही कंपनी शेतकऱ्यांना कशा प्रकारे साथ देते याचं लाईव्ह प्रात्यक्षिक तुम्ही बघू शकता की चंद्रपूरला सुद्धा आपली मशीन जात आहे. ऑनलाईन मशीन बुक केल्यानंतर आपला माणूस तिथे जाऊन त्यांना संपूर्ण माहिती देतोय आणि माहिती दिल्यानंतर त्यांच्या सर्व शंका आणि त्यांना मशीनविषयी लागणारी संपूर्ण माहिती देऊन या मशीनचा लाईव्ह डेमो सुद्धा देऊन त्यांना मशीनबद्दल गाईड करून त्यांना शेतीसाठी कशा प्रकारे वापरता येते याचं सुद्धा लाईव्ह प्रात्यक्षिक आपली कंपनी आपल्या शेतकरी बांधवांना देत असते. शेतकरी मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रात free home delivery, free live demo सोबत 5 अटॅचमेंट फ्री, सबसिडीची पूर्ण प्रोसेस कंपनी करून देणार. एवढ्या सर्व संधी फक्त आपलीच कंपनी देते, कारण आपली कंपनी ही शेतकऱ्यांच्या हिताची कंपनी. शेतकऱ्यांच्या प्रत्येक प्रश्नाला, शेतकऱ्यांना होणारा त्रास कमी करण्यासाठी आपण त्यांना लाईव्ह डेमो सुद्धा देतोय. या शेतकरी बांधवांच्या तोंडातून तुम्ही ऐकलं की आपण कशा प्रकारे आपण त्यांना मशीन दिली, त्यांना कशा प्रकारे आपण सपोर्ट केला. मशीन त्यांच्या दारापर्यंत पोहोचल्यानंतर त्यांना संपूर्ण माहिती, लाईव्ह डेमो या सर्व गोष्टी आपण दिल्या. यातून शेतकरी बांधवांना आवाहन आहे की बाहेरच्या राज्यातून तुम्ही मशीन घेता, त्यामध्ये त्यांना लाईव्ह डेमो दिला जात नाही, त्यामध्ये माणूस पाठवला जात नाही, अटॅचमेंट दिल्या जात नाही. आपली agrineer agro machinery ही कंपनी माणूस सुद्धा पाठवते. सोबत तुम्हाला 5 attachment free, free live demo, free home delivery आणि सबसिडीची पूर्ण प्रोसेस कंपनी करून देणार. एवढ्या सगळ्या संधी आपणच देतो, कारण agrineer ही कंपनी शेतकऱ्याच्या मुलाने शेतकऱ्यांसाठी तयार केलेली महाराष्ट्रातील पहिली कंपनी. शेतकरी मित्रांनो, या संधीचा फायदा घ्या, आपलं मशीन आजच बुक करा.
आणि अशाच प्रकारच्या अपडेट्स आणि ॲग्रिकल्चर इक्विपमेंटच्या माहितीसाठी आपल्या agriculture with agrineer या यूट्यूब चॅनलला आताच सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, अजूनही आपले महाराष्ट्रातील शेतकरी बांधव बाहेरून जे मशीन खरेदी करतात त्यामध्ये त्यांना अडचणी येतात, त्यामध्ये त्यांना स्पेअर मिळत नाही. आपलं स्पेअर पार्टचं गोडाऊन संपूर्ण स्पेअरनं भरलेलं आहे. यामध्ये आपले सर्व स्पेअर पार्ट आपल्याकडे उपलब्ध आहेत. शेतकऱ्यांच्या गरजेनुसार तुम्ही बाय ट्रान्सपोर्ट सुद्धा एखादा पार्ट मागवू शकता, त्यामध्ये बाय ट्रान्सपोर्ट आपण तुम्हाला देऊ शकतो किंवा तुम्ही कंपनीला भेट सुद्धा देऊ शकता. नवीन मशीन खरेदी करायची असेल तर लाईव्ह डेमो आणि मशीनविषयी संपूर्ण माहिती घेऊ शकता. आपल्या कंपनीला भेट देण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि आपली मशीन जर ऑनलाईन हवी असेल तरी सुद्धा स्क्रीनवर जो नंबर येतो त्यावर संपर्क करून आपलं मशीन तुम्ही बुक करू शकता आणि आपला लाईव्ह डेमोचा जो डेमो आहे तो आपल्या दारामध्ये आपण दाखवल त्या शेतामध्ये घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे ही आपली कंपनीची प्रोसेस चालते आणि शेतकऱ्यांना त्याचा चांगल्या प्रकारे फायदा होतोय हे तुम्ही शेतकऱ्यांच्या तोंडूनच ऐकलं. अशा प्रकारच्या अपडेट्स आणि ॲग्रिकल्चर इक्विपमेंटच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला आताच सबस्क्राईब करा. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओसोबत. जय जवान, जय किसान.